बांगलादेश हिंसाचाराच्या निषेधार्थ भोकर शहर कडकडीत बंद. शहरात ठिकठिकाणी पोलीस फौज तैनात. गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशात उफाळून आलेल्या हिंसाचारात तेथील हिंदूंवर मोठ्या प्रमाणात अत्याचार केला जात आहे. या धार्मिकतेच्या अत्याचारावर तेथील हिंदूंना लक्ष्य करून त्यांच्यावर भयंकर अत्याचार सुरू आहेत आणि श्रद्धास्थानांची तोडफोड केली जात आहे. या हिंसाचारात हिंदू महिलांवर बेधडकपणे अत्याचार करून त्यांच्या कपड्यांचे विकृत प्रदर्शन करत असल्याचं दिसून येतंय. हिंदूंना मारून त्यांचे प्रेत भर रस्त्यात लटकवले जात आहे. अक्षरशः शैतानालाही लाजवेल अशी माणुसकीला काळीमा फासणारी कृत्य हे नरपशु निर्धास्तपणे करत आहेत. माणुसकीला वाचविण्यासाठी भारत सरकारनं या सर्व पार्श्वभूमीवर हिंसाचाराचा गांभीर्यानं विचार करावा, यासाठी आमच्या खालीलप्रमाणे मागण्या आपल्यासमोर ठेवत आहोत. भारत सरकारनं बांगलादेशातील हिंदूंच्या सुरक्षिततेसाठी ताबडतोब पावले उचलावीत, वेळ पडल्यास आवश्यक ती कारवाई करावी. बांगलादेशातील भयावह आणि असुरक्षित वातावरणामुळे जीव वाचविण्यासाठी सीमेवर जमा झालेल्या हिंदू समाजासाठी भारत सरकारनं छावण्या सुरू कराव्यात, असे सकल हिंदू समाज भोकरच्या वतीनं तहसीलदार सुरेश घोळवे यांना निवेदन देण्यात आलंय. प्रतिनिधी राजेश चंद्रे, NTV news Marathi, Bhokar, Nanded.